नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, प्रत्येकजण आपण संकल्पयुक्त जर सेवा करत असो, समजा आपण 108 स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करतोय, गुरुचरित्राचं पारायण करतोय, नवनाथ पारायण करतोय किंवा आणखीन कोणती संकल्पयुक्त सेवा करत असो स्वामींची, तर आपल्याला परान्न वर्ज्य आहे असा आपला एक नियम असतो की parannmhnjekay, कोणाच्या हातचं खायचं किंवा कोणाच्या घरचं खायचं किंवा कोणाच्या घरचं खाऊ नये किंवा परान्न कशाला म्हणायचं, या संदर्भातली माहिती आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, गुरुचरित्रामध्ये सुद्धा आपल्याला परान्नाविषयी खूप सारं महत्त्व सांगितलेलं आहे. त्याचा एक सेपरेट अध्यायच दिलेला आहे आपल्याला. अध्याय 36 म्हणून हा गुरुचरित्रामध्ये एक अध्याय आहे की परान्न का वर्ज्य करावं किंवा दुसऱ्याच्या हातचं जर आपण अन्न ग्रहण केलं तर काय होतं, कोणते दोष लागतात आणि त्याचा आपल्याला काय अनुभव येतो. तर खरंच parannmhnjekay आहे बघा. तर परान्नामध्ये खूप सगळे दोष लागलेले असतात. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं अन्न किंवा दुसऱ्यांनी शिजवलेलं अन्न, दुसऱ्याच्या हातचं अन्न. आता जो खरा स्वामी सेवेकरी आहे किंवा स्वामी भक्त आहे त्या आणि शुद्ध शाकाहारी आहे, त्याच्या हातचं जर तुम्ही जेवण केलं तर ते परान्न राहत नाही किंवा त्याच्या घरचं जरी तुम्ही अन्न ग्रहण केलं तरी सुद्धा ते परान्न होत नाही, कारण तो सुद्धा स्वामींचा भक्त आहे, तुम्ही सुद्धा स्वामींचे भक्त आहात, ते सुद्धा शुद्ध शाकाहारी आहेत, तुम्ही सुद्धा शुद्ध शाकाहारी आहात, तर त्याच्या घरचं तुम्हाला अन्न हे परान्न होत नाही. पण जर तुम्ही एखाद्याच्या ज्या घरात मांसाहार केला जातो त्या घरातलं जर अन्न तुम्ही ग्रहण केलं तर त्याचे दोष तुम्हाला अधिक लागतात, म्हणजे खूप जास्त लागतात, कारण त्या घरात ऑलरेडी मांसाहार केलेला असतो आणि ते जेव्हा आता समजा तुम्ही जरी व्हेज असाल पण तुमच्यासाठी जर एखादा अन्न शिजवतो किंवा एखादा स्वयंपाक करतो तर त्या स्वयंपाक करताना जी निगेटिव्हिटी असते किंवा जो अन्न तयार करतो, जो स्वयंपाक बनवतो, तर त्याच्या मनामध्ये जर काही नकारात्मक विचार असतील, काही निगेटिव्हिटी असेल किंवा त्याचं मन अजून वाईट विचाराने भरलेलं असेल तर ती पूर्ण निगेटिव्हिटी त्या अन्नामध्ये जाते स्वयंपाक करताना आणि ते अन्न जर आपण ग्रहण केलं तर त्याचे खूप जास्त प्रमाणात, खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात त्याचे दोष लागतात, खूप जास्त दोष लागतात आणि ते दोष लागू नये म्हणून आपण परान्न वर्ज्य केलं पाहिजे. कारण कसं आहे, जेव्हा तुम्हाला एखाद्या संकल्पयुक्त सेवा करायची. आता समजा श्रावण महिना लागणार आहे, तर श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करायचंय, नवनाथ पारायण करायचंय, तर तुम्हाला ह्या गोष्टी आवर्जून पाळाव्याच लागतात, तरच त्या सेवेचं फळ तुम्हाला भेटतं, अन्यथा त्या सेवेचं फळ कधीच मिळणार नाही. परान्नामध्ये खूप दोष लागतात. आता परान्न वर्ज्य का करायचं? समजा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत आहात, आजचा तुम्ही अध्याय वाचला, तर तो अध्याय वाचताना तुम्ही आता समजा सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठले, सेवा करताय, सगळं काही व्यवस्थित चाललेलं आहे आणि तुम्ही संकल्प सुद्धा सोडलेला आहे की स्वामी मला ही माझी याची अशी अशी इच्छा पूर्ण करा, मी हे नवनाथ पारायण करेल किंवा गुरुचरित्र पारायण करेल, असं तुम्ही संकल्प केलेला असतो आणि त्या रीतीनेच तुम्ही नियम सुद्धा पाळत असता आणि त्या नियमामध्ये परान्न असतं. पण जर तुम्ही परान्न जर पाळलं नाही, तुम्ही दुसऱ्यांच्या आणि त्याच्यामध्ये खाण्याचे पण नियम असतात की तुम्ही दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाहीये किंवा दुसऱ्यांच्या घरचं तर खायचंच नाही, पण अजून बाहेरचं सुद्धा तुम्ही जास्त खाऊ शकत नाही, हॉटेलमधलं इकडलं तिकडलं तुम्ही जास्त खाऊ शकत नाहीत. तुम्ही जर खरंच परान्न वर्ज्य केलं, दुसऱ्याच्या घरचंही अन्न, दुसऱ्याच्या घरचं जर तुम्ही अन्न हे संकल्पयुक्त सेवा चालू असताना जर केलं, तर तुमची जी काही तेवढी जी सेवा केलेली आहे, तुम्ही जे अधिक ब्रह्ममुहूर्तावर उठता, अध्याय वाचता, मनपूर्वक म्हणजे मनापासून ती सेवा करता, ते सगळी सेवा ज्याच्या हातचं तुम्ही अन्न खाता त्याला ती जाते, पूर्णपणे जाते. म्हणजे तुम्ही जी सेवा ज्या इच्छेसाठी ती सेवा करत आहात ती इच्छा तर तुमची लांबच राहते, पूर्ण तर होतच नाही. पण ज्या घरच्यांच्या हातचं तुम्ही जेवण खाणार आहात त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण होते, कारण ती इच्छा, कारण तुमची जी पूर्ण सेवा आहे ती त्या व्यक्तीला गेलेली असते. म्हणजे तुम्ही विचार करा की सेवा तुम्ही करता आणि मेवा दुसऱ्याला मिळतो. म्हणजे स्वतःच्या काहीतरी इच्छेसाठी, आपण स्वार्थासाठी सेवा करत नाहीच आहोत, पण स्वतःची इच्छा किंवा स्वतःची काहीतरी तळमळ असते म्हणून आपण स्वामींकडे मागणं मागितलेलं असतं, आपण ती सेवा करत असतो. आणि जर तुम्हाला 100% असं वाटत असेल की आपण मनापासून सेवा करावी आणि आपल्याला त्या गोष्टीचं फळ मिळावं, तर तुम्ही परान्न वर्ज्य करा म्हणजे कराच. आता समजा एखाद्याच्या घरी खूप मांसाहार होतो, मग तुम्ही म्हणाल की ताई सासरच्या घरी मांसाहार होत नाही, पण माहेर गेल्यावर मांसाहार होतो, मग आम्ही माहेरचं पण जेवण खायचं नाही का? तर असं नाही. हे कधीचा नियम आहे, जेव्हा तुमची संकल्पयुक्त सेवा चालू आहे. संकल्प म्हणजे काय, तर तुम्ही असा एक दिवस ठरवलेला असतो, एक पर्टिक्युलर दिवस असतात की 11 दिवस मी खाणार नाही, 108 दिवस मी खाणार नाही किंवा 21 दिवस खाणार नाही किंवा 7 दिवस माझं पारायण चालू आहे तोपर्यंत खाणार नाही, 9 दिवस माझं पारायण चालू आहे तोपर्यंत खाणार नाही. एक पर्टिक्युलर दिवस ठरलेले असतात, तेवढ्या दिवसातच तुम्ही हे नियम पाळायचे आहात, अन्यथा इतर वेळी तुम्ही ते परान्न खाऊ शकता. पण शक्यतो अतिदुष्ट माणसाच्या हातचं तर तुम्ही जेवण खाऊच नका. तुम्हाला माहिती आहे की हा खूप निगेटिव्ह माणूस आहे आणि तो स्वयंपाक करतोय आणि त्याच्या हातचं आपण ग्रहण करायचं, तर ते तुम्ही टाळा. तुम्हाला माहीत असून सुद्धा तुम्ही जर ते अन्न ग्रहण करत असाल तर त्याचे दोष खूप म्हणजे खूप लागतात, खूप दोष लागतात. त्या पलीकडे जाऊन मी सांगते की तुम्हाला जर चांगली सेवा म्हणजे लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्ही परान्न टाळा. आता नित्यसेवेमध्ये हा नियम नाहीये, पण मी तर मनापासून गुरुमाऊली नेहमी सांगतात की इतर वेळी सुद्धा तुम्ही परान्न खाण्याचं टाळा. शक्यतो बाहेरच्या अन्नावरच जास्त दोष असतात आणि ते आपल्याला लागतात आणि ते दोष निघता निघत नाहीत. कितीही काही प्रयत्न करा, तुम्ही कितीही सेवा करा तरी ते दोष निघायला खूप वेळ लागतो, कारण त्याच्यामध्ये खूप निगेटिव्हिटी असते. कोणाचे कसे विचार असतात, कोणाचे कसे विचार असतात, काय असतात, कशी मेंटॅलिटी असते, कशी काय काही समजत नाही त्या दोषामध्ये, आणि असे दोष आपण स्वतःहून लावून घेत असतो. त्याच्यामुळे जेवढं तुम्हाला पाळता येईल तेवढं पाळण्याचा प्रयत्न करा, पण संकल्पयुक्त सेवा करताना तुम्हाला हे नियम पाळावेच लागतात, अन्यथा तुम्ही सेवाच करू नका. जर तुम्हाला हा नियम पाळता येत नसेल तर तुम्ही सेवेला सुरुवातच करू नका, कारण काहीच उपयोग होणार नाहीये. तुम्ही एवढी धावपळ करून, एवढं सकाळ सकाळ वेळ काढून स्वतःसाठी एवढे बाकीचे खाण्यापिण्याचे का म्हणजे सॉरी घरामध्ये एक धान्य खायचं, सगळे भाजी एकच खायची, कांदा लसूण पाळायचा, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आणि बाहेर जाऊन परान्न खायचं. जर तुम्हाला हे पाळता येत नसेल तर तुम्ही काहीच म्हणजे सेवाच करू नका मग, कारण परान्न इतकं महत्त्वाचं आहे की कुठल्याच गोष्टीवरती जेवढे दोष लागत नाहीत ना तेवढे ते परान्नावरती दोष लागतात. कारण परान्न हे एक असा दोष आहे जो आपल्याला खाण्यातून जात असतो, आपल्या तो आतमध्ये जातो, आपल्या शरीरामध्ये खाण्यातून जातो आणि आपल्याला ते अंतर्गतच त्याचे दोष लागतात. आणि जेव्हा अंतर्गत दोष लागतात तेव्हा ते काढणं खूप अवघड होऊन जातं आणि आपल्याला त्याची प्रचितीसुद्धा येते. बघा, तुम्ही एखादी सेवा करा आणि रोज तुम्ही बाहेरचं जेवण खा किंवा संकल्पयुक्त सेवा करा आणि रोज तुम्ही कोणाच्या ना कोणाच्या हातचं शिजवलेलं अन्न खा, कोणाच्या जो मांसाहार करतो त्याचाही तुम्ही मांसाहाराचा बी नियम पाळू नका, कुठले कसेही म्हणजे मांसाहाराचा नियम पाळू नका. त्याच्या घरचे मांसाहार करतात त्याच्या हातचं तुम्ही जरी खाल्लं तरीसुद्धा तुम्हाला म्हणजे कसा फरक जाणवतो किंवा काय अनुभव येतो हे बघा.
त्या तुम्हाला मनाला तर शुद्धता वाटणारच नाही की मी संकल्पयुक्त सेवा करते आणि हा नियम पाळत नाही, मनाला तर शुद्धता वाटतच नाही, पण तो जो दोष आहे, त्या अन्नाचा जो दोष आहे तो तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. हे तितकंच खरं आहे, कारण ही इतकी महत्त्वपूर्ण अशी महत्त्वपूर्ण नियम आहे ना. तुम्ही गुरुचरित्रामध्येच जे नियम दिलेले आहे त्याच्यात हा आवर्जून नियम दिलेला असतो आणि गुरुमाऊली आपल्याला नेहमी सांगतात, तुम्हाला जेवढं बाहेरचं अन्न किंवा दुसऱ्यांच्या हातचं अन्न जेवढं टाळता येईल तेवढं टाळा. आणि अमावस्या आणि पौर्णिमेला तर दुसऱ्याच्या हातचं तुम्ही खाऊच नका, दुसऱ्याच्या घरचं तुम्ही खाऊच नका अमावस्या पौर्णिमे दिवशी तर, कारण त्या दिवशी तर इतके लवकर दोष लागण्याची शक्यता असते. कारण अमावस्याला ज्याला बाहेरची बाधा होते त्याला अन्नाद्वारे तर खूप लवकर होऊन जाते, किंवा नजर दोष म्हणतो, वाईट दोष म्हणतो, त्या अन्नाद्वारे खूप लवकर आपल्याला त्याचा दोष लागतो म्हणजे लागतोच. कारण कसं आहे, जेव्हा आपल्याला बाहेरचे दोष एखाद्याला आपल्याला जर काही करायचं असेल, आपलं चांगलं चालेल जर एखाद्याला बघवत नसेल, देखवत नसेल, तर तो आपल्याला म्हणतो की बाबा हा पदार्थ खाऊन बघ, तुझं खूप चांगलं होईल, किंवा तुला म्हणजे आपल्याला जो चांगला व्यक्ती असतो तो सुद्धा कधी ओळखता येत नाही. जे रोजच्या संबंधातले व्यक्ती असतात ते सुद्धा कधी कधी आपला घात करतात किंवा तो खाण्यातून देतात आणि त्या खाण्यात काहीतरी असं टाकलेलं असतं की जेणेकरून आपल्याला त्याची बाधा लागते, बाधा होते किंवा काहीतरी अजून वाईट दोष लागतात आणि आपलं त्याच्यातून नुकसान होत जातं. असं बरेच जवळचेच लोक, इतके जवळचे लोक असतात की रोजच्या बघण्यातले म्हणा किंवा रोजच्या संबंधातले लोक असतात तेच आपल्या बाबतीमध्ये असं करतात. कारण चांगलं चाललेलं हे कोणाला बघवत नसतं. त्याच्यामुळे परान्न, जेव्हा मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जेव्हा तुम्हाला कोणीही कितीही बळजबरी करू परान्न खाण्याची, पण त्यांना सांगा की माझी संकल्पयुक्त सेवा चालू आहे, माझे 108 स्वामी चरित्र सारामृताचे पारायण चालू आहेत, माझं गुरुचरित्र चालू आहे, माझं नवनाथ पारायण चालू आहे, जे आहे ना ते सांगा. त्याच्यासाठी परान्न हा वर्ज्य असतं, दुसऱ्याच्या हातचं अन्न खाल्लं जात नाही. हे परान्न म्हणजे साक्षात आपल्याला गुरुमाऊलींनी दिलेला हा नियम आहे, स्वामींनीच दिलेला नियम आहे की तुम्ही परान्न जर टाळले तरच तुमचं आयुष्याचं कल्याण होईल. आता सात्विक अन्न कशाला म्हणायचं? जे पूर्ण शुद्ध शाकाहारी आहेत तर त्याच्या आणि स्वामींची सेवा करतात, स्वामी सेवेकरी आहेत, त्याच्याच हातचं तुम्ही अन्न जर ग्रहण केलं तर त्याचे दोष तुम्हाला लागत नाहीत. कारण अर्थातच त्याचंही मन पूर्ण स्वामींनी निर्मळ केलेलं असतं, तोही स्वामींची सेवा करतो. भलेही जरी आपली सेवा त्याला गेली तरी सुद्धा तो सेवेकरी आहे, त्याचे दोष म्हणजे स्वामी सेवेचे दोष आपल्याला लागतात, म्हणजे ते चांगले दोष आहेत की तो एक स्वामी भक्त आहे, त्याचे दोष आपल्याला लागतात आणि आपली इच्छा पूर्ण होते, चांगलं होतं. त्यामुळे जो स्वामी भक्त आहे, स्वामी सेवेकरी आहे, त्याच्या हातचं अन्न कधीच परान्न होत नाही. परान्न म्हणजे काय, जे काकू, बहीण, मावशी, चुलती, जर चुलती जर खूपच लांबची असेल तर चुलती, काका किंवा अजून शेजारी पाजारी कुणी असतील तर त्यांच्या हातचं जर जेवण तुम्हाला घ्यायचं असेल तर ते परान्नच होतं. त्याच्यामुळे जेवढं जास्त परान्न तुम्हाला टाळता येईल तेवढे जास्त दोष तुमच्यातले कमी होतील आणि जेवढे जास्त दोष तुमच्यातले कमी होतील तेवढी जास्त लवकर तुमची इच्छा पूर्ण होईल, तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला त्याचा अनुभव देखील येईल. तर हा छोटासा व्हिडिओ होता पण खूप महत्त्वपूर्ण होता. तुम्ही जर कोणती संकल्पयुक्त सेवा करत असाल तर हा नियम आवर्जून आवर्जून पाळा. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.